एकशे चव्वेचाळीस वर्षांची परंपरा आणि सांस्कृतिक वैभव दर्शवणारा ऐतिहासिक मारबत महोत्सव आज नागपुरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. सामाजिक, राजकीय आणि आर्थिक मुद्द्यांवर कटाक्ष करणारी बडग्यांची मिरवणूक हे या उत्सवाचे खास वैशिष्ट्य आहे. यंदा विशेष लक्ष वेधणारे बडगे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर आणि पहलगाम हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांवर काढण्यात आले. ट्रम्प यांनी भारतावर लादलेले पन्नास टक्के आयात शुल्क याविरोधात छत्रपती शिवाजी पार्क बडग्या उत्सव समितीने खास बडग्या तयार केला होता. दरम्यान सकाळी नेहरू चौकात विधिवत पूजा करून काळ्या मारबतीची मिरवणूक काढण्यात आली, तर तेली समाजाकडून सुरू झालेली पिवळ्या मारबतीची मिरवणूकही ऐतिहासिक पार्श्वभूमी जपत पुढे सरसावली. हजारो नागपूरकर सकाळपासूनच मस्का सात परिसरात जमा होऊन या मिरवणुकीचे दर्शन घेत होते. इतिहास सांगतो की इंग्रजांच्या अत्याचारांवर आणि सामाजिक राजकीय अन्यायावर प्रहार करण्यासाठी हा उत्सव अठराशे एक्क्याऐंशी पासून सुरू झाला. आजही तोच परंपरेचा वारसा जपत समाजातील वाईट प्रवृत्ती आणि अन्यायावर मारक प्रहार करण्याचे काम मारबत महोत्सव करतो.